घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
आटपाडी तालुक्यातील बनपुरी येथील शेतकरी आणि बनपुरी गावचे सरपंच, प्रगतशील शेतकरी दीपक देशमुख यांचे भगवा डाळिंब अथक प्रयत्नानंतर रशियाला एक्सपोर्ट झाले. याबाबत सर्वांकडून त्यांचे अभिनंदन केले जात असून आजपर्यंत प्रथमच रशियाला डाळिंब पाठवण्याचा मान देशमुख यांना मिळाला आहे. बनपुरी येथील शेतकरी दीपक बापूसाहेब देशमुख हे गेल्या सात वर्षापासून डाळिंब पीक घेतात. प्रत्येक वर्षी ते डाळिंबात चांगल्या पद्धतीने उत्पादन काढतात. मात्र या वर्षीची सर्वोत्कृष्ट क्वालिटी आणि गुणवत्ता यामुळे त्यांच्या डाळिंबीला रशियात मागणी झाली आहे. दीपक देशमुख यांची बनपूर येथे अडीच एकर डाळिंब बाग आहे. एकरात त्यांची आठशे डाळिंबाची झाडे आहेत. प्रामाणिक कष्ट, जिद्द आणि नावलौकिकाच्या जोरावर त्यांनी एकशे अठरा रुपये प्रति किलो दर मिळवला आहे. सध्या मार्केटमध्ये पन्नास ते नव्वद रुपये किलो दर चालू आहे. त्यांच्या प्रति झाडास वीस ते पंचवीस किलो उत्पन्न निघेल अशी त्यांची ग्वाही आहे. देशमुख यांच्या मालाला रशियाला एक्सपोर्ट करणारे व्यापारी म्हणाले की आजपर्यंत सर्वोत्कृष्ट गुणवत्ता असणारे डाळिंब असून यासाठी श्री महालक्ष्मी कृषी कल्याण केंद्र नेलकरंजीचे डॉक्टर विकास देशमुख यांचे मोलाचे मार्गदर्शन मिळाले. अगदी कमी खर्चात उच्चांकी क्वालिटी आणि उच्चांकी दर मिळाल्यामुळे आम्ही पूर्णपणे समाधानी आहे. यावेळी या बागेस आटपाडी, जत, सांगोला येथील शेतकऱ्यांनी भेट देऊन बागेची पाहणी केली आहे. जिल्ह्यातून पहिल्यांदाच रशियाला डाळिंब एक्सपोर्ट. सांगली, सोलापूर, सातारा या जिल्ह्यातून आजपर्यंत रशियाला डाळिंब गुणवत्तेअभावी पोहोचू शकले नव्हते. पण आटपाडी तालुक्यातील बनपूर येथील दीपक देशमुख या शेतकऱ्यांनी जिद्द, चिकाटी, अभ्यासुवृत्ती आणि गुणवत्ता याच्या जोरावर आपल्या डाळिंबाची रशिया देशात मागणी करण्यास भाग पाडले. रशिया एक्सपोर्टमुळे शेतकऱ्यांना प्रोत्साहन. दीपक देशमुख यांच्या बागेच्या यशस्वीपणामुळे इतर तालुक्यातील शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळाले. त्यामुळे डाळिंबाचे कमी झालेले क्षेत्र सध्या वाढत असून रशिया एक्सपोर्ट, युरोप एक्सपोर्ट वाढून तालुक्याला परकीय चलन मिळण्याची संधी प्राप्त होते, यात तीळमात्रही शंका नाहीये. Laxman Patil, seven star news, Vita.